पंतप्रधान आणि भाजपा नेते नरेंद्र मोदी यांनी आज बिहारमध्ये निवडणूक प्रचाराचा शुभारंभ केला. मोदी यांनी कर्पुरी ग्राम इथे भारतरत्न जननायक कर्पूरी ठाकूर यांना पुष्पांजली अर्पण करून प्रचार मोहिमेची सुरुवात केली. त्यानंतर समस्तीपूर इथे पंतप्रधानांची पहिली सभा झाली. रालोआ सरकार बिहारसह देशभरात सुशासनाचं रूपांतर समृद्धीत करत आहे, असं मोदी म्हणाले. बिहारच्या विकासासाठी काँग्रेसच्या काळात जितका निधी मिळत होता त्याच्या तिप्पट निधी भाजपा आणि रालोआ सरकारच्या काळात बिहारच्या विकासासाठी देण्यात आलाय, याकडे त्यांनी लक्ष वेधलं. गरीब, दलित, मागास, अतिमागास वर्गाच्या विकासावर भर दिला असल्याचं ते म्हणाले. नरेंद्र मोदी यांची दुसरी सभा बेगुसराय इथे झाली. राजद आणि काँग्रेसच्या काळात बिहारमधून गुंतवणूकदार आणि उद्योजक पळून जात असत. रालोआ सरकारनं मोठ्या परिश्रमानं इथे सुशासन आणलंय. आता सुशासनातून समृद्धी आणायची आहे, असं ते म्हणाले. भाजपा नेते अमित शहा यांची सिवन इथे सभा झाली. दरम्यान इंडी आघाडीचे मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार तेजस्वी यादव यांनीही आजपासून प्रचार सभांना सुरुवात केली आहे. दरभंगा, मुझफ्फरपूर, समस्तीपूर आणि वैशाली इथे त्यांच्या सभा होत आहेत. तर इंडी आघाडीचे उपमुख्यमंत्रीपदाचे उमेदवार मुकेश साहनी हे देखील या जिल्ह्यांमध्ये जनसभांना संबोधित करत आहेत. आणि यानंतरच्या बातम्या.